इकडे काय अरे टीव्ही का बर चालू आहे ना अरे ते दुरुस्त करावं लागेल ना दुरुस्त हो त्या पोराला बोलावलंय मी कॉल करून कधी बोलवलं अरे आता आहे थोडक्यात ते हो ते टीव्ही बिघडलाय ना? या, या, ना? ना हा हा या हा याला बोलावलं होतं चांगला कारागिरी आहे ना हो बर सोना मी येतो बर का मला जाऊन जाऊन येतो हा हो चांगलं चेक करा बरं का हो oh. हो एक मिनिट इकडे का हा एक मिनिट इकडे बर काय काय चालय का तिकडे काय पाहिजे का त्याला इकडे हा जो नट आहे ना बघा खाली मग हल का मग ते तुम्ही चेक करा ना तुम्ही कार्य कराय की मी मला कस ते दिसणार आहे मला माहिती असत काय झालं ते काय सांगतात ते इतकं असतं ते आता कुठं असेल रे बाबा तुमचं पाहना हा हा पाहावं लागेल ना इकडं पाहावं लागेल मी पाहते हो, हो, हो। <coughs> हे आहे चप्पू पण आहे का ते बी घालून पाहावं लागेल अरे बाबा चू जे करायचे असेल ते करा तुम्ही या ना मग ते तुम्ही पहा ना मी कस मला थोडं येत आहे का तुम्ही दारा ना मी आहे ना नाही पहा ना इकडं माझ्याकडे काय पाहताय तुम्ही नहीं, नहीं ते।

असतात काय माहिती आम्हाला करायचं असेल तर तुम्हाला कशाला बोलावलं असत वायर खराब आहे मग चेंज करा ना हाल ना का तुम्ही काय वायर वायर झालं okay, का झालं बघू ना हेलो तका बघू हां ये बघ गलत झालं हा हा झालं ए देवा झालं चांगले आता मस्त टीव्ही बघू शकते मी काय करता काय तू मी बट, बटन बंद केलं हां हां बरे बरे किती पैस पैसे पैशाने कोमाला म काय पाणी पाणी देऊ का नाही